ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांना संसद रत्न पुरस्कार आणि प्रेस कौन्सिल ऑफ इंडियाचे पद मिळाल्याबद्दल जुईनगर येथे शिवसेनेचे ज्येष्ठ माजी नगरसेवक रंगनाथ औटी यांच्या पुढाकाराने भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात जुईनगर आणि नेरूळ परिसरातील इतर राजकीय पक्षांतील कार्यकर्त्यांनी शिवसेनेत मोठ्या संख्येने प्रवेश केला, ज्यामुळे रंगनाथ औटी यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेची स्थानिक पातळीवरील ताकद आणखी वाढली आहे. तसेच खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते शिवसेना विभागीय शाखा क्रमांक चौऱ्याऐंशीचे उद्घाटन झाले, ज्यामुळे स्थानिक नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी नवी ऊर्जा मिळाली आहे. यावेळी खासदार म्हस्के यांनी नवी मुंबई महापालिका निवडणुकीत महायुतीच्या विजयाचा ठाम विश्वास व्यक्त केला आणि कार्यकर्त्यांना एकजुटीने काम करण्याचे आवाहन केले.
जुईनगर आणि नेरूळ या विभागातील असंख्य शिवसैनिकांचा आज रंगनाथजी औटी आणि शशिकला औ औटी यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश होत आहे. त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटनसुद्धा आज झालेलं आहे. शिवसेनेमध्ये आपण पाहताय, या महाराष्ट्रामध्ये या क्षणाला सर्वात जास्त जर प्रवेश होत असतील तर एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेमध्ये सर्वात जास्त प्रवेश होत आहेत. रोज आमदार, माजी आमदार, माजी खासदार, विविध पक्षाचे पदाधिकारी, जिल्हा प्रमुख, शहर प्रमुख, तालुका प्रमुख शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये प्रवेश करतात. खरोखर एकनाथ शिंदे साहेबांचं जे काम आहे, लोकाभिमुख काम काम आहे, लोकांसाठी जे रात्रंदिवस काम करत असतात, त्या नेतृत्वावर विश्वास ठेवून लोक या शिवसेनेत प्रवेश करत आहेत. त्या सगळ्यांचं मी शिवसेनेमध्ये स्वागत करतो. रंगनाथ औटीसारखा माणूस या ठिकाणी एक आम्हाला शिवसेनेमध्ये त्यांना गरज होती. मी असं म्हणेल, मी असं टाकाला जाऊन भांडं लपवणारा माणूस नाही आहे. शिवसेनेमध्ये या बेलापूर विधानसभामध्ये रंगनाथ औटीसारख्यांच्या नेतृत्वाची गरज होती. त्यांनी यापूर्वी शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. त्यांना संपूर्णपणे पाठीमागे पाठबळ उभं करण्याचं काम शिवसेनेचं आहे. आमचं पूर्ण पाठबळ त्यांच्या मागे उभे असेल, भरभक्कम पाठिंबा एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली असेल आणि या नवी मुंबई महानगरपालिका लोकाभिमुख करण्याकरता लोकांना वाटलं पाहिजे ही महापालिका माझी आहे, कुठल्या नेत्यांची नाही, याकरता महायुतीचा भगवा फडकवण्याकरता आम्ही सर्वजण सिद्ध झालेलो आहोत आणि तुम्हाला दिसेल या नवी मुंबई महानगरपालिकेवर महायुतीचा भगवा फडकलेला असेल.
सर्वप्रथम आपण जर या ठिकाणी पाहिलं असेल तर खासदार नरेश म्हस्के साहेबांच्या हस्ते शिवसेनेचं या ठिकाणी उद्घाटन सोहळा पार पडला. त्यानंतर असंख्य असे तरुण असतील, महिला वर्ग असेल आणि दुसऱ्या पक्षाचे असलेले कार्यकर्ते, त्यामध्ये महिला असेल, ज्येष्ठ नागरिकापासून महिलांपर्यंत सर्व लोकांनी या ठिकाणी स्व इच्छेने या ठिकाणी प्रवेश घेतलेला आहे.
याच्या मागचं कारण एवढंच आहे का याच्या मागचं कारण आहे ते शिंदे साहेब. शिंदे साहेब आपण पाहतोय गेली चार वर्षापासून तीन वर्षापासून जर आपण पाहत असेल तर सामान्य कार्यकर्ता त्यांचा एक चाहता निर्माण झाला आहे. कारण याचं कारण म्हणजे याच्यामागचं कारण म्हणलं तर त्यांचं काम प्रत्येक जनसामान्यांना या ठिकाणी मदत करायची आणि त्याला त्या ठिकाणी त्याच्या कामासाठी दिवस रात्र त्रास घ्यायचा किंवा मेहनत घ्यायची असा असणारा नेता त्या ज्या पक्षामध्ये मी मी स्वतःही प्रवेश आता एक महिन्यापूर्वी केला होता. याच्यामागचं कारण एवढंच आहे, माझी जुईनगरची जनता असेल, नेरूळची जनता असेल, यांना काम हवे, यांना भाविक भावनिक राजकारण नको आहे. कारण भावनिक राजकारणावर या ठिकाणी विकास असेल किंवा लोकांची कामं होत नाही. हे सर्व सारा सारा विचार करून मी स्वतः आणि आमच्या कार्यकर्त्यांनी आज जर आपण पाहिलं असेल तर ही जी कार्यकर्त्याची जी फळी होती या फक्त या ठिकाणी सुरुवात आहे. आपण जर त्या ठिकाणी ठरवलं तर एका टायमाला पाच हजार कार्यकर्ते या ठिकाणी माझ्याबरोबर शिवसेनेत प्रवेश करतील आणि ते मनातून प्रवेश करतील. एखाद्या माणसाने एखाद्या पक्षाने प्रवेश केल्यानंतर त्याचं त्या ठिकाणी मतदान त्या ठिकाणी त्याला होत असतं आणि त्यातून त्याचा विचार असतो का आपल्याला हा कार्यकर्ता जो आमचा नेता आहे किंवा आम्ही त्याला आम्हाला जर नेते म्हणत असतील किंवा त्या ठिकाणी एक कार्यकर्ता म्हणून आमच्याकडे पाहत असतील, त्याच्या भविष्यामध्ये त्याची कामं, स्वतःची वैयक्तिक कामं असतात, सोसायटीची कामं असतात, हॉस्पिटलची कामं असतात, ही कामं जर जावं होण्यासाठी आम्हाला त्या त्या ठिकाणी आमच्या सत्तेमध्ये आमचा माणूस हवा. म्हणून गेली पंधरा वर्षे जे आम्ही काम केले त्याची पोचपावती म्हणून आज मी त्या ठिकाणी ज्या पक्षात प्रवेश केला त्यावर विश्वास इतर या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी ठेवलेला आहे. आणि भविष्यातही अनेक लोक या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षातून, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल किंवा इतरही पक्षाचे लोक असतील, ते माझ्याबरोबर येत येणार आहेत. या ठिकाणी ही सुरुवात आहे आणि ज्यावेळेस निवडणूक महानगरपालिका लागतील त्यावेळेस आवटी मॅडम असेल, मी असेल, आमचं जे पॅनल असेल त्या ठिकाणी हे लोक आमची सर्व असलेले परिश्रम करतील आणि त्या ठिकाणी आपला या ठिकाणी संपूर्ण पॅनल या ठिकाणी निवडून येईल आणि नवी मुंबई भगवा या ठिकाणी फडकवण्यासाठी ही ताकद निर्माण होईल. याच्या मागचा उद्देश फक्त या ठिकाणी जनतेची कामं करून त्या ठिकाणी लोकांना न्याय द्यायचं. या ठिकाणी याची पोचपावती आज मिळाली आहे. आणि या ठिकाणी खासदार साहेब या ठिकाणी आले आले होते. या ठिकाणी संसद रत्न पुरस्कार त्यांना ठिकाणी मिळाल्यानंतर त्यांचा एक सन्मान या ठिकाणी नवी मुंबईमध्ये नेरूळमध्ये व्हावं या प्रेरणाने आमच्या कार्यकर्त्यांनी ठरवलं. त्याप्रमाणे त्यांचा या ठिकाणी सन्मान करायचा प्रयत्न आम्ही केला आणि त्या ठिकाणी ज्याचा न्याय किंवा त्याला ज्या ज्यांनी काम केले किंवा ज्या ठिकाणी त्याला बहुमान द्यायचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आणि भविष्यातही असे अनेक कामं या ठिकाणी जुईनगरच्या जनतेच्या वतीने आम्ही करणार आहोत. लवकरच या ठिकाणी शिंदे साहेब, एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी एक मेळावा या ठिकाणी जुईनगरमध्ये घेणार आहेत. या ठिकाणी लवकरच दहा तारखे दहा ते बारा दिवसामध्ये या ठिकाणी मेळावा होईल. त्याला असंख्य लोक या ठिकाणी प्रवेश करतील. अनेक नगरसेवक, माजी नगरसेवक सुद्धा अजून बाकी आहेत, ते सुद्धा माझ्या नेतृत्वाखाली किंवा माझ्या सहकार्यामुळं त्या ठिकाणी शिंदे साहेबांना प्रवेश करणार आहात. याचं कारण एवढंच आहे, शिंदे साहेब त्या ठिकाणी काम करतात आणि लोकांना त्या ठिकाणी जे शब्द देतात ते पूर्ण करतात आणि जनतेचे काम करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जो निर्णय घेतला शिंदे साहेबांबरोबर राहून जनतेची सेवा करायचं, तो भविष्यात नक्कीच या जुईनगर आणि नेरूळवासियांना फायदेशीर होईल.
तर रंगनाथ औटी यांच्या प्रभावी संघटन कौशल्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी ठरला. पक्षप्रवेश आणि शाखा उद्घाटनाने औटी यांच्या राजकीय प्रभावाला आणखी बळकटी मिळाली असून येत्या निवडणुकीत रंगनाथ औटी यांचे नेतृत्व शिवसेनेला मोठे यश मिळवून देण्यासाठी नक्कीच महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, नवी मुंबई.